दिवाळीचं गोडधोड खाऊन झालं आणि आज काहीतरी चटपटीत तोंडाला चव आणणारं बनवूया. तर शंभर ग्रॅम पोपटी मिरची धुवून कोरडी करून घेतली आहे. त्याचं चाकूनी असे आडवे उभे काप करून घ्यायचे आणि बघा आता हे सगळे मिरचीचे असे काप छान करून घेतले आहेत. आता त्याला फोडणी देऊया. पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं, नंतर मोहरी घातली. मोहरी तडतडल्यानंतर अर्धा चमचे जिरे घातलं, नंतर थोड्याशा मेथ्या घातल्या, नंतर चिरलेली मिरची पण एक मिनिटभर चांगली परतून घेतली त्या तेलावर. मिरची परतल्यानंतर चवीनुसार मीठ घातलं. एक मिनिटभर परत मिरची परतून घ्यायची. मिरची चांगली मऊ होते. आता गॅसची फ्लेम कमी करायची आणि पाव चमचा आमचूर पावडर, थोडीशी हळद आणि पाव चमचा लाल मिरची पावडर घालून घेतली. परत थोडंसं परतून घेतलं. चवीनुसार लिंबाचा रस घातला. इथे तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही गुळाची पावडरही घालू शकता, पण मी ते जाडसर दीड चमचा शेंगदाण्याचं कूट घातला आणि शेवटी कोथिंबीर घातली आणि थोडंसं हलवून घेतलं. बघा तोंडाला चव आणणारी चटपटीत हिरवी मिरची तयार आहे. गरम गरम भाकरी बरोबर खाऊन घ्यायची.